नमस्कार, श्री स्वामी समर्थ. सर्वांचं स्वागत आहे स्वामी कृपा या माझ्या चॅनेलवर. तर आज मी तुम्हाला उद्या आहे मकर संक्रांत, तर उद्या आपण सकाळी उठल्या उठल्या काय करायचं याविषयी थोडीशी माहिती सांगणार आहे. तर उद्या आहे मकर संक्रांती, म्हणजेच या वर्षातील सगळ्यात महत्त्वाचा आणि पहिला सण आहे. सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर उद्या सर्वांनी आपण मकर संक्रांत हा शुभ दिवस मानला जातो, त्यामुळे सर्वांनी आपल्या जवळच्या स्वामी केंद्रात किंवा मठात जाऊन स्वामींचं दर्शन घ्यायचं आहे सर्वांनी. या वर्षातील 2025 मधील सणाची सुरुवात आजपासून म्हणजे भोगी या दिवसापासून झालेली आहे. तर मकर संक्रांती दिवशी सूर्य हा मकर राशीत प्रवेश करतो, म्हणून त्याला मकर संक्रांत असे म्हणतात आणि हा दिवस खूप शुभ आणि चांगला मानला जातो. तर या दिवशी आपण सगळ्यात आधी उठल्याबरोबर दोन्ही हात एकमेकावर असे घासून चेहऱ्यावरून डोळ्यावरून असा फिरवून घ्यायचा आहे व आपण आपल्या गुरूंना, कुलदेवता व कुलदेवींना नमस्कार करायचा आहे मनापासून, मनातल्या मनात ही गोष्ट उठल्या उठल्या करायची आहे. तसेच यानंतर सूर्याला देखील आपण अर्घ्य अर्पण करायचं आहे. आपण हे दररोज करतच असतो, पण काही काही जणांना हे रोज करायला जमत नसेल, त्यांनी ह्या दिवशी व रथसप्तमी दिवशी ह्या दोन दिवशी वर्षातून केलं तरी चालेल. ज्यांना शक्य नाही त्यांनी उद्या सर्वांनी उठल्या उठल्या आंघोळ झाली की सूर्याला अर्घ्य द्यायला कुणीही विसरायचं नाहीये, कारण आपल्या पुढील चालू झालेलं वर्ष हे जर कुठल्याही अडचणीशिवाय आपल्याला जर घालवायचं असेल तर त्या दिवशी त्यासाठी आपल्याला सूर्याला अर्घ्य देऊन त्यांना प्रसन्न करायचंच आहे आणि त्यामुळे पितृदोषी आपला थोडासा नाहीसा व्हायला मदत होते. उद्या आंघोळ झाली की सर्वांनी सूर्याला अर्घ्य अर्पण करायचं आहे. त्यामध्ये हळद, कुंकू, अष्टगंध, अक्षदा, फूल हे टाकून आपण ते अर्घ्य अर्पण करायचं आहे. अर्घ्य अर्पण केल्यामुळे काय होतं तर सूर्यदेव आपल्यावर प्रसन्न होतो व सूर्यावरच ही सगळी पृथ्वी, जीवसृष्टी सर्व काही चालू आहे. तर त्यांना प्रसन्न करणे, त्यांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होणे हे सुद्धा तितकंच महत्वाचं आहे. तर त्यामुळे आपल्या पितरांना सुद्धा आपण प्रसन्न करू शकतो सूर्याला अर्घ अर्पण केल्यामुळे. काय काय गोष्टी आपल्याला पितरांना प्रसन्न करण्याच्या राहून जातात, तर यामध्ये आपण हे त्यांना प्रसन्न करू शकतो सूर्याला अर्घ्य अर्पण केल्यानंतर. आणि अर्घ्य अर्पण करताना आपण ओम सूर्य देवताय नमः हा मंत्र 11 वेळा म्हणायचा आहे सर्वांनी. तर हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. चॅनलवर जर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.